पुनीत बालन प्रस्तुत 52वी राज्यस्तरीय ज्युनियर ज्युदो स्पर्धेचं जळगावात शानदार उद्घाटन, उद्या होणार समारोप. पुनीत बालन प्रस्तुत 52वी राज्यस्तरीय ज्युनियर ज्युदो स्पर्धा 2025 आणि 26 आणि राष्ट्रीय निवड चाचणी स्पर्धा श्री छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा क्रीडा संकुल, जळगाव इथं महाराष्ट्र ज्युदो असोसिएशन आयोजित जळगाव जिल्हा हौशी ज्युदो असोसिएशनतर्फे सुरू आहेत. आज स्पर्धेचा पहिला दिवस होता. स्पर्धा चांगल्याच रंगल्या आणि लक्षवेधी ठरल्या. या स्पर्धेत महाराष्ट्रातील एकूण 30 जिल्हे सहभागी झाले असून एकूण 350 मुला-मुलींनी सहभाग घेतला आहे. जिल्ह्यात होणाऱ्या या स्पर्धेमुळे जळगाव जिल्ह्यातील खेळाडूंना ज्युदो खेळण्यासाठी प्रोत्साहन मिळत आहे. ज्युदोचा प्रसार देखील जोरदार होण्यास मदत होत आहे. संघटनेचे अध्यक्ष आणि माजी महापौर विष्णुभाऊ भंगाळे, सचिव उमेश पाटील आणि सर्व पदाधिकारी आणि कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव जिल्ह्याचं वातावरण ज्युदोमय झालेलं दिसून येत आहे. या स्पर्धा महाराष्ट्र ज्युदो संघटना अध्यक्ष शैलेश टिळक आणि सचिव दत्ता आफळे यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहेत. स्पर्धेचं उद्घाटन आमदार राजूमामा भोळे यांच्या हस्ते आज करण्यात आलं. या प्रसंगी महाराष्ट्र ज्युदो संघटनेचे शैलेश टिळक, जैन इरिगेशनचे रवींद्र धर्माधिकारी, महाराष्ट्र राज्य ज्युदो असोसिएशनचे खजिनदार रवींद्र मेटकर, पारोळा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी किशोर चव्हाण, गणेश शेटकर, गसचे संचालक अनिल देशमुख, महेश पाटील, आंतरराष्ट्रीय पंच विजय यादव, टुर्नामेंट डायरेक्टर अमोल देसाई, राज्य सॉफ्टबॉल संघटनेचे सचिव आणि शिवछत्रपती अवॉर्ड विजेते प्रदीप तळवेलकर, टेक्निकल मेंबर अतुल बामनोदकर, सचिन देवळे, वृषाली लेगरस, महाराष्ट्र ज्युदो असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट विकास पाटील, तांत्रिक समिती अध्यक्ष दर्शना लखानी आदी उपस्थित होते. दरम्यान उद्या या स्पर्धेचा समारोप होणार असून या प्रसंगी राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार सुप्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम, खासदार श्रीमती स्मिताताई वाघ यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. खानदेश लाईव्ह करता संतोष शेलोडेसह मी किशोरी राणे.